जेऊर तालुका अक्कलकोट येथील श्री काशी विश्वेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांकडून प्रशालेत सुमारे 14,000 रुपये किमतीचे 400 वॉट्सचा साऊंड बॉक्स भेट देण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रशालेचे माजी विद्यार्थी चनबसप्पा कात्राबाद, राजशेखर जेऊरकर, काशीनाथ गौडगाव गुरुजी, सुभाष कलमदाणे, खंडप्पा वग्गे, इरण्णा कनमुसे, अंबरय्या कानोजी, इरण्णा भरमशेट्टी आदींची उपस्थिती होती. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि सरस्वती तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माजी आमदार महादेव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी मार्च 2023मध्ये इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत प्रशालेत पहिला 3 क्रमांकाने गुणवत्तेत आलेल्या आणि विषयनिहाय प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना गावातील विविध मान्यवरांकडून ठेवण्यात आलेली पारितोषिके रोख स्वरूपात देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षकांचे मनोगत व्यक्त झाले. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत विद्यार्थ्यांना भावी जीवनाची आपली वाटचाल कशी असावी, आपला अभ्यास कसा असावा याची माहिती दिली. आम्ही स्वतः यशस्वी होण्यासाठी कोणकोणते कष्ट घेतले यासाठी त्यांचे प्रेरणादायी प्रवाससुद्धा यावेळी त्यांनी सांगितले.